त्यापैकी ऐंशी टक्के ओबीसी आहे. परंतु सत्ता मात्र.
की कुणबी मराठ्यापासून सावध राहा याचं कारण कारण आत्ताचं जे सभागृह आहे यामध्ये एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत. एकशे नव्वद कुणबी मराठा समाजाचे आमदार आहेत आणि फक्त अकरा ओबीसीचे आमदार आहेत. कुणबी स्वतःला ओबीसी जरी म्हणत असला तरी सभागृहामध्ये तो म्हणतो मी मराठ्यांबरोबर आहे. तो धनगरांबरोबर नाही तो माळ्यांबरोबर नाही तो वंजाऱ्यांबरोबर नाही तो लिंगायतांबरोबर नाही तो बंजाऱ्याबरोबर नाही तो तेली तांबोळी कुणबी लोहार सोनार धनगर यांच्याबरोबर तर अजिबातच नाही. आणि म्हणून मग अशी म्हटलं की सावध राहा. यांच्यापासून सावध राहा. ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर शंभर टक्के धोका आहे. शंभर टक्के धोका आहे. इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने ओबीसीची जात गणना झाली पाहिजे याच्याबद्दल भाष्य केलं. ती झाली पाहिजे. पण आता ही वापरली कशी जाते हे आपण लक्षात घ्या. नवीन विधानसभा ज्यावेळेस गठीत होईल दोन एक दोन तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील नवीन विधानसभा येईल त्या नव्या विधानसभेमध्ये ओबीसीची ही जी मागणी आहे की जात जनगणना केली पाहिजे. जात जनगणना केली पाहिजे ही जी मागणी आहे ती ताबडतोब मान्य होईल. सर्व ओबीसीना वाटेल की आपली मान्य मागणी के मान्य केली पण त्याच्याच बरोबर एक अजून ठराव मंजूर केला जाईल. तो म्हणजे जोपर्यंत ओबीसीची प्रत्यक्षात किती टक्के आहेत ही आकडेवारी येत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात आली.